नमस्कार मित्रांनो, बरीच रुग्ण माझ्याकडे येताना तक्रार करतात की डॉक्टर साहेब, माझं इंद्रिय जे आहे ते श्रिंक झालं, पूर्वी म्हणजे चांगलं होतं पण त्याची आता साईज कमी झाली. याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला या क्षेत्रामध्ये मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, लिंग श्रिंक होणे त्याला म्हणतो सुकड जाना हिंदीमध्ये, किंवा आपण मराठीमध्ये जर विचारलं की लिंग लहान होणे याचे कारणं काय आहेत, त्यावर उपचार काय आहेत, त्याच्याविषयी आज थोडक्यात आपण माहिती घेऊया. मित्रांनो, लिंग श्रिंक होण्याचं जर महत्त्वाचं जर कारण असेल तर तुमच्या बॉडीमधली जे टेस्टोस्टेरॉन लेवल असते त्याला खूप महत्त्व आहे. जितके चांगली टेस्टोस्टेरॉन लेवल असेल तितकी तुमची लिंगाची साईज चांगली राहील. त्याच्यानंतर स्ट्रेस जितका तुम्हाला जास्त असेल तितकं तुम्हाला लिंग तुमचं श्रिंक वाटेल आणि स्ट्रेस नसेल तर तुम्हाला श्रिंकेजचा प्रॉब्लेम नसणार. तिसरी गोष्ट, एक काही जर तुम्हाला इंजुरी लिंगामध्ये झाली तर त्याच्यामुळे पण लिंग श्रिंक होतं, कारण की फायब्रोसिस होऊन लिंग थोडंसं छोटं होऊ शकतं. चौथी गोष्ट आहे पिरोनिस डिसीज. जर इंद्रियामध्ये काही गाठी झाल्या असतील त्याच्यामुळं पण लिंगामध्ये श्रिंकनेस येऊ शकतो. जर असं जर म्हणजे तुम्हाला लिंग आकुंचन पावलेलं वाटत असेल आणि पूर्वीपेक्षा आता जर लिंगाचा आकार तुम्हाला लहान वाटत असेल तर त्यासाठी एक मी तुम्हाला 4-5 उपाय सांगतो आहे की जसं की ऑइल मसाज आहे. या ऑइल मसाज केल्यामुळं पण तुमचं जे लिंगाचं जे सुकडपणा आहे तो कमी होऊ शकतो. त्याच्यानंतर व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस आहे, ते वापरल्यानंतरसुद्धा लिंगाचं जे सुकडपणा आहे तो कमी होऊ शकतो. त्याच्यानंतर काही हार्मोनचे इंजेक्शन आहे जे की तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच घ्यावे लागतात. आणि चौथी गोष्ट की काही व्हिटॅमिन्स, काही मिनरल्स जर तुम्हाला दिले तर डेफिनेटली तिकडचं इंद्रियाकडचं रक्तपुरवठा वाढून तुम्हाला त्यापासून मदत होऊ शकते. आणि काही आयुर्वेदिक औषधी गोळ्यांचा पण आपण इंद्रिय श्रिंकेजसाठी आपण डेफिनेटली मदत घेऊ शकतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की पूर्वी माझं लिंग चांगलं होतं आणि आता थोडं लहान झालेलं आहे तर डेफिनेटली तुम्ही माझ्या क्लिनिकला व्हिजिट द्या. यावर चांगले उपचार माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे, ते आपण चांगल्यात चांगल्या प्रकारे करण्यासाठी आपण डेफिनेटली तुम्हाला नेहमी मदत करीत आलेलो आहे. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.